राजमाता जिजाऊ. माता म्हणजेच आई. ही केवळ माया करणारी फक्त एक प्रेमळ स्त्री नसून ती एक शक्तिस्वरूपिणी असते. याचं सगळ्यात उत्तम उदाहरण म्हणजे राजमाता जिजाबाई होय. राजमाता जिजाऊ आईसाहेब यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवर मात करून लहानग्या शिवबाच्या मनात स्वराज्याचं बीज रोवलं आणि स्वराज्य स्थापन करणारे छत्रपती शिवाजी महाराज घडवले. अशा या महान जिजाबाईंचा जन्म बुलडाणा जिल्ह्यातील सिंदखेड गावी 12 जानेवारी 1598 रोजी झाला. लखोजी जाधव यांच्या त्या कन्या होय. लहानपणापासूनच त्या युद्धकौशल्य आणि राजनीती यात प्रवीण होत्या. पुढे त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. देशाला, धर्माला अभिमान वाटेल असा पुत्र त्यांच्या पोटी जन्माला आला, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. स्वराज्य, स्वधर्म, स्त्रियांचा योग्य आदर करणे हे संस्कार देण्यासाठी जिजाऊ शिवबांना रामायण, महाभारतातील कथा सांगत असत. परस्त्रीला मातेसमान मानून तिचा योग्य आदर सन्मान करावा अशी शिकवण त्यांनी शिवाजीराजेंना बालपणापासूनच दिली. जिजाबाईंनी शिवाजी महाराजांना लहानपणीच युद्धकौशल्य, राजनीती, राज्यकारभाराचे योग्य शिक्षण दिले आणि त्यांना राष्ट्रहितासाठी तयार केले. आणि अवघ्या 16व्या वर्षी शिवाजी महाराजांनी आपल्या सवंगड्यांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्याची शपथ घेतली. शिवाजीराजेंना महत्त्वाच्या अनेक प्रसंगी जिजाबाईंनी खंबीर मार्गदर्शन केले. योग्य न्यायनिवाडा कसा करायचा याचे सुद्धा धडे त्यांनी शिवाजीराजेंना दिले. जिजाऊ आईसाहेब ह्या शिवाजीराजेंच्या आद्य गुरु होत्या. त्यांनी मराठा साम्राज्यासाठी शिवाजींना अशा कथा सांगितल्या ज्यातून त्यांना त्यांचा धर्म आणि त्यांच्या कर्माची जाणीव झाली. लोकांचे संरक्षण कसे करावे याचे ज्ञान मिळाले आणि यातूनच अगदी लहान वयात त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली. सैन्य जमवले आणि लहान वयातच अनेक लढाया जिंकून मराठ्यांची मान अभिमानानं उंचावली. शिवाजी महाराज आपल्या आईला आपला मार्गदर्शक व प्रेरणा मानत.
मराठा साम्राज्याच्या इतिहासात राजमाता जिजाबाई आणि त्यांचे पुत्र छत्रपती शिवाजी महाराज यांचे नाव सर्वप्रथम येते. जिजाबाई ह्या अतिशय हुशार महिला होत्या. मराठा साम्राज्यासाठी उपयुक्त ठरतील असे अनेक निर्णय त्यांनी त्यावेळेस घेतले होते. जिजाबाई ह्या पहिल्या महिला होत्या ज्यांनी दक्षिण भारतात हिंदुत्वाच्या स्थापनेत योगदान दिले. स्वराज्य, स्वाभिमान आणि दूरदृष्टीसाठी प्रसिद्ध असलेल्या जिजाबाई स्वतः एक योद्धा आणि कुशल प्रशासक होत्या. वाढत्या शिवरायांमध्ये त्यांनी कर्तव्याची भावना, धैर्य व कठीण कठीण प्रसंगांना धैर्याने सामोरे जाणे ही मूल्ये त्यांच्यात रुजवली. त्यांच्या देखरेखीखाली व मार्गदर्शनाखाली शिवाजींना धार्मिक सहिष्णुता, न्याय, राष्ट्रप्रेम आणि महाराष्ट्राच्या स्वातंत्र्याची इच्छा अधिक प्रबळ झाली. जिजाबाईंनी शिवरायांमध्ये शौर्य, संयम, प्रतिष्ठा तसेच सामाजिक व नैतिक मूल्ये रुजवली होती. त्यांनी शिवरायांना तलवारबाजी, भालाफेक, घोडेस्वारी, स्वसंरक्षण आणि युद्धकौशल्य या कलांमध्ये पूर्ण पारंगत केले होते. शिवरायांचा राज्याभिषेक पाहिल्यानंतर अवघ्या काही दिवसातच वर्ष 1674मध्ये त्यांनी देह ठेवला. राजमाता जिजाबाई या खरोखरीच एक आदर्श माता आहेत. जिजाबाई यांनी दिलेल्या शिक्षण आणि संस्कारातून छत्रपती शिवाजी महाराज निर्माण झाले. आज समाजातील सर्व स्त्रियांनी राजमाता जिजाऊ आईसाहेबांचा आदर्श आपल्या जीवनामध्ये आणण्याचा प्रयत्न करावा. आपल्या मुलांना धैर्य, आत्मविश्वास, शौर्य, न्याय, निर्भयपणा, राष्ट्रप्रेम, परोपकार या सर्वांचे धडे देण्याचे व त्यांना योग्य संस्कार देण्याचे सामर्थ्य प्रत्येक आईमध्ये असते. स्त्रीने आपली शक्ती ओळखून उज्ज्वल भविष्य निर्मितीसाठी प्रयत्न केलेच पाहिजे. स्वराज्याची मायमाऊली राजमाता जिजाबाई यांच्या प्रेरणादायी कार्याला त्रिवार वंदन. हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकारण्यासाठी छत्रपती शिवरायांना ज्ञान, शौर्य, पराक्रम व संघटन चातुर्य अशा अनेक सत्वगुणांचं बाळकडू देणाऱ्या राजमाता जिजाऊ यांना मानाचा मुजरा.